तर भाऊसा चारा काढाय घ्या आमना आला म्हणे इथला काढेलच आमना राजेंद्र इथला काढेलच आणि आज जीवन काहीच काढेल ना असं.
हा, मग मला बघा बकरी आहे का?
त्यांना बकरी नाच पण तो बकरी नागत खायले त्याला काहीतरी सामान ए सरकणार रे आणि चला हाल विरेंचं. चला मग भेटू आता पुढं गाडी पण भेटू आता गाडी बेकार दूर गाडी थांब हा तुम्हाला गाडी दाखवत बरं आम कधी साथ आहे. ओ बापरे खूपच चारा तोडायची असं आणि एकच बकरा बीस. हो देखा त्या उचा उचा झाड देखील शेवटला तडे गाडी लायचं तर लोक जावान जात हाव गौ ना बरा करायला येतात बरं ये रात ना. चला मग चढत पुढं. बापरे बेकार दूर होती गाडी आहे आता इथं दुरी लागेलच आणि आहे आता तिकडे का काय बी झालं पुरं बोलूमटी झालं बाबा. म्हणा तुझी बाई ना रिकामटा रिकामटा चाली चाली जमी झालं. अहो चारा
हा, रिकामा चाली चाली दमी जायला.
लयत लयतच बेकार आलो की उन्हा उन्हा राजेंद्र राजेंद्र उन्हा राजेंद्र उन्हा.
<laughs>
<laughs> चला मग आता गाडीत भेटू.
दगा पाऊसमान अशी आला आमने वाली हे दका. <laughs>
ए रे आता चारा तरी बट्या माल तर कदा बटाट्याचा येतं डायरेक्ट
जीवन टाकीवर.
पाहुणा त्याचा टाकीवरच गो, टाकीवरच.
हा म- मै सांगितलं मना पण द्या मै बरोबर माहीत असंच म्हणत.
हा बराबर माहित असेल तुम्ही बाई ना लिहा.
मै सांगी रे ना, मै बारीक अजून जास्ती.
हा तुम्ही बाई ना ना आता पायपा तर मोठं वाकडा तर वाकडा अजून आय
हा. चला भेटू दुसरा ब्लॉग मग.
पुन्हा स्वागत.
अरे जागा देखा मग आमने कशी हालच भारी वाटेल का मग तुला? अहो जीवन राजेंद्र अशी मजा रे बरं आम्ही आली चारा काढत फिरत बस मनीच गाडी नाको चमडा मोडत
<laughs>
आणि हे का अ, धर, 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 धर रे. ओ बापरे पडी चालला असं.
चला मग भेटू दुसरा ब्लॉग मग.
चला मग भेटूत मग. नमस्कार, जय आदिवासी, राम राम. नंतर भेटू दुसरा ब्लॉग मग.
राम राम.
दुसरा ब्लॉग भेटू.